एक अशी प्रार्थना आहे जिचा वापर करून तुम्ही तुमची मनस्थिती एकदम स्ट्रॉंग करू शकता. तुम्ही जर कोणत्या शारीरिक त्रासातून जात असाल, तुमच्या जर तब्येतीच्या तक्रारी असतील किंवा जर तुमचे नातेसंबंध बिघडलेले असतील आणि त्याचा तुम्हाला त्रास होत असेल, तर तुम्ही या प्रार्थनेमुळे स्वतःला हील करू शकता. बऱ्याचदा बघा, आपल्या आजूबाजूचे लोक, त्यांच्याकडून आपल्याला प्रचंड त्रास होतो. अगदी कॉमन प्रॉब्लेम्स असतात आणि हे सगळीकडेच असतात की आपल्या कामाचं आपल्याला क्रेडिट दिलं जात नाही, उगाचच आपल्याला नावं ठेवली जातात, आपल्याला एकटं पाडलं जातं आणि मागे आपल्याबद्दल बरीचशी चर्चा केली जाते किंवा मग आपल्याला शारीरिक व्याधी असतात. कधी आपण कुठेतरी पडतो किंवा मागे कुठेतरी पडलेलो असतो आणि त्याचं दुखणं अजूनही आपली पाठ सोडत नसतं. काहींना हार्मोन्सचे प्रॉब्लेम्स असतात, काहींना सतत सर्दी होत असते, काहींना सतत ताप येत असतो. बऱ्याच गोष्टींमधून आपण जात असतो. पण या सगळ्यातून जात असताना ना आपण वैतागतो, चिडतो, आपल्याला खूप त्रास होतो, आपलं मानसिक खच्चीकरण होतं. पण जर आपल्याला या सगळ्या परिस्थितीमध्ये आपलं मनोबल जर स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर ही प्रार्थना आज जी मी तुम्हाला सांगणार आहे ती प्रार्थना तुमची खूप मदत करेल. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून डोळे उघडल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी कंटिन्यू ही प्रार्थना म्हणत आहे. फक्त 4 वाक्यांची ही प्रार्थना आहे आणि त्याचे मॅजिकल इफेक्ट्स मला जाणवलेले आहेत. अगदी मनातल्या मनात माझ्या ही 4 वाक्य चालूच असतात, बेडवरून उठल्यापासून ते रात्री बेडवर जाईपर्यंत. ज्या ज्या वेळेला मी शांत असते, ज्या ज्या वेळेला मला नकारात्मक विचार येतात, मला त्रास होतो, त्या त्या वेळेला मी ही प्रार्थना म्हणते. ही कंटिन्यू प्रार्थना माझी म्हणणं चालूच आहे आणि ज्यामुळे मला प्रचंड फरक जाणवलेला आहे, तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी एक समुपदेशक आहे आणि मी स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका सुद्धा. तुम्हाला जर आपल्या स्वीकार माइंड केअर क्लब या व्हॉट्सअप समूहामध्ये सहभागी व्हायचं असेल तर मी खाली कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप समूहामध्ये सहभागी होऊ शकता. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. ही 4 वाक्य तुमचं आयुष्य बदलवून टाकणार आहेत. मराठीत जर म्हणायचं असेल तर माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते. माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते. आपले शारीरिक आजार आपण याने बरे करू शकतो, आपलं दुखणं आपण कमी करू शकतो.
आणि जर एखाद्या नात्याकडून आपल्याला प्रचंड त्रास होत असेल, बऱ्याचदा असं होतं बघा, काहीतरी वाद होतात किंवा काहीतरी असं होतं आणि समोरच्या व्यक्तीचा आपल्याला खूप राग येतो आणि त्या रागामुळे तोटा आपला होतो, बरोबर? काही लोकांचे चेहरे आपल्या डोळ्यासमोरून जातच नाहीत. उठलं की त्यांचे चेहरे आपल्या डोळ्यासमोर येतात आणि आपल्याला त्यांनी आपल्यासोबत काय काय केलेलं आहे, ज्याचा आपल्याला त्रास झालाय ते सगळं आठवायला लागतं आणि तो त्रास आपण पुन्हा जगायला सुरुवात करतो. मग यावरती तोडगा म्हणून ही प्रार्थना. आता तुम्हाला असं वाटेल की जर आपलं काही चुकलंच नाहीये तर मग समोरच्या व्यक्तीची माफी का मागायची? कारण या प्रार्थनेमध्ये आपण माफी मागतो, आपलं प्रेम व्यक्त करतो, आपण कृतज्ञता व्यक्त करतो. तर एक लक्षात घेऊयात, ज्या वेळेला समोरचा व्यक्ती आपल्याला त्रास देतोय त्यावेळेला आपण स्वतःला त्रास करून घेतोय, बरोबर? त्यामुळे आपण स्वतःवरती अन्याय करतोय. जर आपल्याला राग येतोय तर त्या रागाचे परिणाम आपल्याला भोगायचे आहेत, त्याचा त्रास आपल्याला होतोय. मग राग तर आपल्याला येतोय, मग ही भावना आपल्यामध्ये निर्माण झाली आणि यामुळे आपल्याला त्रास होतोय आणि म्हणून आपल्याला स्वतःची माफी मागायची आहे. असा विचार करून तुम्ही ही प्रार्थना म्हणू शकता. नातं सुधारेल का याच्यावरती बोलण्यापेक्षा आपल्याला जो काही मानसिक त्रास होतोय त्या त्रासांमधून नक्कीच आपण बाहेर पडू शकतो. आपण तोच तोच विचार करत राहतो, आपण रडतो, आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो आणि त्यामुळे आपल्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे त्याच्यावरती परिणाम होतो, आपल्या कामावरती परिणाम होतो, आपला ऑरा वीक व्हायला लागतो, आपल्यामध्ये भरपूर निगेटिव्हिटी वाढायला लागते आणि याचा तोटा आपल्याला होतोय. आणि म्हणूनच या तोट्यामध्ये आपल्याला जायचं नाहीये. जीवन आहे, बऱ्याच गोष्टी होत राहणार आहेत, पण यामध्ये आपण आपली मानसिकता कशी छान ठेवू शकतो यासाठी आपल्याला प्रयत्न करत राहायचा आहे आणि त्यातलाच हा एक प्रयत्न. जर तुम्हाला फार त्रास होत असेल, जर तुम्हाला कुणीतरी त्रास दिलेला असेल आणि त्याच व्यक्तींचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर सतत येत असतील तर सतत मनामध्ये ही चार वाक्य म्हणत राहा. माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते. यामध्ये आपला ऑरा स्ट्रॉंग व्हायला लागतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत नकळतपणे ज्या चुका आपल्या हातून होतात त्याबद्दल आपण इथे माफी मागतोच आहोत. आणि जो अन्याय आपण स्वतःवरती केलेला आहे, आपण रडून रडून जो स्वतःला त्रास करून घेतलेला आहे, आपल्या बुद्धीला त्रास करून घेतलेला आहे, त्याबद्दल आपण स्वतःची माफी मागूयात. आपण फक्त हे मनामध्ये चालू ठेवूयात ही चार वाक्य. तुम्ही YouTubeला सुद्धा सर्च करू शकता. 108 वेळा तुम्ही या प्रार्थनेचा जप केलेला व्हिडिओ तुम्ही चालू करून ठेवू शकता आणि शांत बसून 15 मिनिटं जप घालू शकता.
Ho'oponopono prayer असं या प्रार्थनेला म्हटलं जातं. आणि ज्यांचा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अभ्यास आहे, ज्यांना ब्रह्मांडाविषयी जाणून घेण्याची इच्छा आहे, त्यांना ही प्रार्थना नक्कीच माहिती असेल. पण ह्या प्रार्थनेचे जे बेनिफिट्स आहेत ते खूप छान आहेत. तुमची मानसिकता छान होण्यासाठी तुम्ही ह्या प्रार्थनेचा वापर करायचा आहे. प्लस जर तुम्हाला कोणतं दुखणं असेल, समजा तुमचा हात दुखत असेल, तुमचे गुडघे दुखत असतील, तर तुम्ही त्या गुडघ्यांवरती मायेने हात फिरवत ही प्रार्थना म्हणा. तुम्ही तुमच्या हातावरती मायेने हात फिरवत ही प्रार्थना म्हणा. सांगा तुमच्या हाताला की तुमचं चुकलंय, तुम्ही तुमच्या हाताचा खूप गैरवापर करून घेतलाय, खूप वापर केलेला आहे आणि तुमचं अस्तित्व तुमच्या या हातांमुळे आहे. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करा, तुमचं प्रेम व्यक्त करा. तुम्ही जितक्या मायेने तुमच्या शरीराचा जो भाग दुखतोय त्यावरती मायेने हात फिरवत ही प्रार्थना म्हटली तर तुम्हाला ते दुखणं कमी झालेलं जाणवेल किंवा बऱ्याचदा बंद सुद्धा होईल. पण हे करत राहायचं आहे. माझी मान आणि माझा उजवा हात प्रचंड दुखायचा. खूप वेळ ह्याच हाताने मी मोबाईलमध्ये एडिटिंगमध्ये घालवलेले आहेत आणि त्याचा मला पुढे जाऊन प्रचंड त्रास झाला. ज्या वेळेला मी ते वागायचे त्यावेळेला मला कळलं नाही की मी माझ्या हातावर किती अन्याय करते. पण ज्या वेळेला माझा हात दुखायला लागला, मला ते जाणवायला लागलं, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपण खूप जास्त आपल्या हाताचा वापर केलाय. इव्हन खूप ओझं, बऱ्याचदा शिफ्टिंगमध्ये खूप ओझं मी एकटीने उचललंय. नाही, मी करू शकते, मी करू शकते. आपल्यामध्ये एक जोम असतो, एक उत्साह असतो आणि त्यात आपण सगळं पटपट करून टाकतो. ज्यांना अतिस्वच्छतेची सवय आहे ते हे रिलेट करू शकतील की आपण त्या स्वच्छतेमध्ये इतके गुंततो की आपण अगदी मोठीच्या मोठी कपाटं सुद्धा स्वतः हलवतो, इकडून तिकडे करतो आणि बऱ्याच आपण आपल्या शरीराचा गैरवापर करून घेतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराची माफी मागितली पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, प्रेम व्यक्त केलं पाहिजे. रोज अंघोळ करताना तुम्ही जर ही प्रार्थना म्हटली, तुमच्या शरीरावरती प्रेमाने हात फिरवलात तर तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह तुम्हाला जाणवेल. त्याचबरोबर नातेसंबंधांसाठी सुद्धा तुम्ही या गोष्टी वापरू शकता. अगदीच नातं तुम्हाला एखादं चांगलं करायचं नाहीये. बऱ्याचदा असं होतं की समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला खूप त्रास झालेला असतो आणि आता आपली अशी इच्छा असते की ते नातं पुन्हा कधीच चांगलं व्हायला नको. मग ते नातं चांगलं करण्यासाठी ही प्रार्थना का म्हणायची? तर असं नाहीये. तुम्ही तुम्हाला जो त्रास करून घेतलेला आहे, तुमची जी एनर्जी डाऊन झालेली आहे, तुमच्यातली जी निगेटिव्हिटी वाढलेली आहे, ती कमी करण्यासाठी ही प्रार्थना सलग दिवसभर म्हणत राहा. महिन्याभरानंतर याच व्हिडिओच्या खाली येऊन मला कमेंटमध्ये सांगायचं की तुम्हाला काय वाटतंय.
तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळा ग्लो जाणवेल. तुम्हाला तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता जाणवेल. तुम्हाला नवीन गोष्टी करण्यासाठी उत्साह जाणवेल. नवनवीन आयडियाज तुमच्या डोक्यामध्ये यायला लागतील. तुमच्या आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती बदलताना तुम्हाला दिसायला लागेल. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते जास्त प्रमाणामध्ये व्हायला लागेल. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन चांगल्या एनर्जीचे लोक तुम्हाला येताना दिसतील. आपण खूप त्रास करून घेतो आणि आपण हाच विचार करतो की मला त्रास होतोय, मला असं केलं, मला तसं केलं, पण त्यावरती आपण उपाय करत नाही. बऱ्याचदा आपल्या मनातल्या गोष्टी लिहिल्यामुळे सुद्धा प्रचंड फायदा होतो आणि ह्या प्रार्थनेचा सुद्धा तुम्हाला तुमचं जीवन बदलण्यासाठी फायदा होणार आहे. तुमच्यातली कल्पनाशक्ती खूप वाढणार आहे. तुम्ही स्वतःचं एक चांगलं भविष्य बघू शकणार आहात. बऱ्याचदा आपला हा प्रॉब्लेम असतो की आपण मॅनिफेस्ट करू शकत नाही, व्हिज्युअलाइज करू शकत नाही की मी एका विशिष्ट ध्येयापर्यंत पोहोचलेली आहे हे मला इमॅजिनच होत नाही. असा बऱ्याचदा प्रॉब्लेम असतो. जर तुम्ही ही प्रार्थना म्हटली तर एका महिन्यामध्ये तुमची व्हिज्युअलाइज करायची जी शक्ती आहे ती वाढेल. तुम्हाला एक्झॅक्टली काय हवंय ते तुम्ही सरळ सरळ इमॅजिन करू शकणार आहात. तुम्ही इमॅजिनेशनमध्ये त्याचा आनंद घेऊ शकणार आहात आणि ते जे ध्येय आहे ते पूर्ण झालेलं तुम्हाला लवकरच जाणवेल. खूप जास्त फायदे आहेत या प्रार्थनेचे. मी खूप लिमिटेड गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेल्या आहेत. बरेचसे फायदे आहेत आणि त्या फायद्यांचा आनंद नक्कीच तुम्ही घेणार आहात. आजपासून नाही तर आत्तापासूनच ही प्रार्थना म्हणायला सुरुवात करा आणि तुमच्या जीवनामध्ये किती जादू होते ते बघा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ही प्रार्थना म्हणत राहा. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते. माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते. माझं चुकलं, मला माफ करा, मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करते.